शासकीय विश्रामगृह हॉल न दिल्याने शिवसैनिकांचा आक्रमक पवित्रा, काचेचे दरवाजे फोडले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी लातूरच्या शासकीय विश्रामगृहात तोडफोड केल्याची घटना आज घडली आहे. मराठवाडा स्तरीय आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज लातूरमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी शिवसेना नेते अंबादास दानवे उपस्थित राहणार होते. बैठकीसाठी शिवसैनिकांनी शासकीय विश्रामगृहातील हॉलची मागणी केली होती. मात्र अचानकपणे हॉल उपलब्ध करून देता येणार नाही अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले. संतप्त शिवसैनिकांनी हॉलच्या काचेचे दरवाजे फोडत यावेळी संताप व्यक्त केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. घटनेमुळे काही काळ या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवसैनिकांनी तोडफोड केलेल्या हॉलच्या बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांनी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे हे आज लातूर जिल्ह्यावरती होते आणि औरंगाबाद येथे होत असलेल्या मोर्चाची तयारी म्हणून या ठिकाणी लातूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र बैठकीला येत असताना किंवा कार्यकर्ते ज्यावेळी विश्रामगृहात पोहोचले, शासकीय विश्रामगृहात, त्यावेळी त्यांना जो हॉल आहे, बैठकीचा हॉल आहे, तो उपलब्ध करून देण्यात आला नाही किंवा ते तो उघडला गेला नाही. याचा राग मनात धरून शिवसैनिकांनी हॉलचा जो काचाचा दरवाजा आहे तो पूर्णपणे या ठिकाणी तोडलेला आहे आणि हाच राग मनात धरून ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांना हॉल दिला उपलब्ध करून दिला जातो, मात्र विरोधी पक्षाच्या लोकांना हॉल उपलब्ध करून दिला जात नाही, अशा पद्धतीचा आरोप करत कार्यकर्त्यांनी चक्क हा हॉलच या ठिकाणी, हॉलचा मेन दरवाजा जो आहे तो या ठिकाणी फोडलेला आहे. आपण पाहू शकतो या हॉलची कंडिशन. हा जो दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाचे पूर्णपणे काच या ठिकाणी फोडण्यात आलेले आहे आणि हा दरवाजा पूर्णपणे कोसळलेला आहे. आपण पाहू शकतो हा दरवाजा फोडल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी आत प्रवेश केला नाही, मात्र आत आतमधलं जर दृश्य पाहायला गेलं तर एकंदरीत संपूर्ण हॉलचं जे आहे तो हॉल व्यवस्थित आहे. हॉलमध्ये कुठलीही कसल्याही प्रकारची या ठिकाणी हानी किंवा तोडफोड यामध्ये हॉलच्या आतल्या भागामध्ये झालेली नाही. मात्र हॉलचा जो मुख्य दरवाजा आहे काचाचा तो मात्र पूर्णपणे या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. हॉलच्या दरवाजाची दरवाजाची साखळी देखील जशास तशी या ठिकाणी आहे. हॉलचा दरवाजा उघडला नाही, अंबादास दानवे यांच्या बैठकीसाठी उघडला नाही म्हणून हा दरवाजा शिवसैनिक शिवसैनिकांनी संतप्त होत तोडलेला आहे आणि अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर शिवसेनेचे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी सांगितले की आमच्यापैकी हा तोडफोड कोणी केली नसेल, जर के केली असेल तर दुसऱ्या कोणत्या रागातून केली असेल, मात्र ही तोडफोड आम्ही केली नसल्याचं ते सांगण्याचा प्रयत्न करतात. मात्र प्रत्यक्षात पाहायला गेलं तर या ठिकाणी शिवसैनिकांनी विश्रामगृहाची जे काच आहे, ती विश्रामगृहाचा जो मुख्य दरवाजा आहे हॉलचा, तो पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.